नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत मटारची भाजी. मटारची भाजी आज आपण शेवग्याच्या शेंगा घालून करणार आहोत. खूप चविष्ट आणि हेल्दी अशी ही भाजी होते आणि चटपट पटकन होते. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. शेवग्याच्या शेंगा घालून मटारची भाजी. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा राई घालूया. राई व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. सर्व राई तडतडली पाहिजे, त्यानंतरच दुसरे जिन्नस घालावे. राई पूर्ण तडतडली की राईचा जो स्वाद असतो तो भाजीमध्ये उतरतो, फोडणीमध्ये उतरतो, म्हणून राई पूर्ण तडतडून घ्यावी. तुम्ही बघू शकताय राई तडतडायला लागलेली आहे. आता गॅस कमी करूया. आता त्यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालूया, 2-3 मेथीचे दाणे. मेथीचे दाणे प्रत्येक फोडणीमध्ये घालावे कारण ते शरीरासाठी खूप चांगले असतात. एक बारीक चिरलेली मिरची. गॅस मंद आचेवर करावा. कढीपत्ता धुवून घालावा. मी हा कढीपत्ता निवडतानाच धुतलेला आहे आणि वाळवून मग ठेवलेला आहे. एक चिरलेला कांदा, 1 इंच होईल इतकं आलं आणि 7-8 पाकळ्या लसणाच्या. हे सर्व आता परतून घेऊया. गुलाबी रंग येईल इतकं परतून घेऊया. कांद्याला मस्त गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण त्यामध्ये इतर मसाले घालूया. गॅस मंद आचेवर करूया म्हणजे मसाले जळणार नाहीत. 1 चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं हिंग परतून घेऊया. मसाल्यांचा सुवास बाहेर पडेपर्यंतच परतून घ्यायचे. गॅस लो फ्लेमवर ठेवावा, नाहीतर मसाले करपतील, भाजीचा रंग आणि चव देखील बदलेल. छान असा सुवास बाहेर पडलेला आहे. आता आपण यामध्ये मटार घालून घेऊया. एखाद मिनिटभर मटार मसाल्यामध्ये परतून घ्यायची.
आणि झाकण देऊया. गॅस आता मी मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. एखाद मिनिटभर झाले, भाजीला उकळी यायला लागलेली आहे. आता यामध्ये आपण बटाटा आणि शेवग्याची शेंग घालूया, कारण मटार शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे लगेचच बटाटा आणि शेवग्याची शेंग घालावी आणि झाकण देऊन 3-4 मिनटं शिजवून घेऊया. 3-4 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकताय बटाटा शिजलेला आहे, जवळजवळ 80% शिजलेला आहे. अजून थोडासा कडक आहे, एकदम स्मूथ झाला पाहिजे, पण ते पूर्ण भाजी शिजसपर्यंत होऊन जाईल. आमच्या आगरी पद्धतीमध्ये खोबऱ्याचं वाटण हे कंपल्सरी, खोबरं भाजून त्याचं वाटण केलेलं आहे, त्याच्यात दुसरं काहीही नाही. टॅमॅटो मिक्स करून घेऊया. झाकण देऊन एक उकळी काढूया. मिनिटभर झालेलं आहे, झाकण काढूया. मस्त टॅमॅटो बटाटा सगळं शिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये चमचाभर तांदळाचं पीठ घेतलं आणि पाणी घालून ते कालवून घेतले, ते घालूया. आणि भाजी एकसंध होते, त्याला थोडासा जाडसरपणा येतो, म्हणजे ताटामध्ये वाढल्यानंतर ती पसरत नाही, जरा घट्टसरपणा येतो, कारण त्याला जी धावते भाजी, एखादी भाजी जर ताटात टाकल्यानंतर त्याचं रस पसरलं तर त्याला धावती भाजी म्हणतात, तर ही थोडीशी जाडसर होते, धावत नाही. आता आपण कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे आपली शेवग्याच्या शेंगा घालून मटारची भाजी रेडी आहे. गॅस बंद करून घेते. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.